बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
देगलूरमधील उष्णतेची लाट आणि उष्माघाताचा धोका. नमस्कार, स्वागत आहे आमच्या न्यूज चॅनेलवर. आज आपण बोलणार आहोत देगलूरमधील कडक उन्हाळ्याबद्दल, जिथे उष्णतेची लाट नागरिकांचे हाल करत आहे आणि उष्माघाताचा धोका वाढला आहे. देगलूरमध्ये उष्णतेची लाट, तापमान 40 अंशांच्या जवळ. उष्माघातापासून सावध राहण्याचं आरोग्य विभागाचं आवाहन. मराठवाड्यात उष्णतेची लाट पसरली आहे आणि देगलूर तालुक्यात याचा तीव्र परिणाम जाणवतोय. सध्या तापमान 38 ते 39 अंश सेल्सिअस आहे, पण पुढच्या काही दिवसांत ते 40 ते 41 अंशांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे उष्माघाताचा धोका वाढला आहे, विशेषतः लहान मुले, वयोवृद्ध आणि शेतात काम करणारे शेतकरी, मजूर यांच्यासाठी. उष्माघाताची लक्षणं: मळमळ, उलटी, चक्कर येणे, 40 अंशांपेक्षा जास्त ताप, घाम न येणे, त्वचा लाल होणे, डोकेदुखी, बेशुद्धावस्था. ही लक्षणं दिसल्यास तातडीने वैद्यकीय मदत घ्या. देगलूर तालुक्यात शेतीची कामं जोरात सुरू आहेत. कडक उन्हात शेतकरी आणि मजूर काम करत असल्याने त्यांना उष्माघाताचा सर्वाधिक धोका आहे. उपजिल्हा रुग्णालयाचे डॉक्टर नरेश देवणीकर सांगतात, लहान बाळाला हीट स्ट्रोक झाल्यास त्याला थंड जागेवर न्या, कपडे काढा आणि लिंबू, मीठ, साखरेचं पाणी द्या. बालरोगतज्ञ डॉक्टर विश्वनाथ मलशेटवार यांनी सल्ला दिलाय की बाळाचं शरीर थंड पाण्याने पुसून ताप कमी करण्याचा प्रयत्न करा. उष्माघातापासून बचाव कसा कराल? दिवसभर थोडं थोडं पाणी प्या, डिहायड्रेशन टाळा. उन्हात बाहेर पडताना टोपी, रुमाल किंवा छत्री वापरा. दुपारी 12 ते 3 बाहेर जाणं टाळा. सुती कपडे घाला. शेतकरी, मजुरांनी सकाळी लवकर किंवा सायंकाळी काम करावं. यंदा उन्हाळा अजून 1.75 महिने आहे आणि तापमानात विक्रमी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आरोग्य विभागानेही नागरिकांना सावध राहण्याचं आणि विनाकारण उन्हात फिरू नये असं आवाहन केलं आहे. तर मित्रांनो, उष्णतेच्या लाटेपासून सावध रहा, काळजी घ्या आणि सुरक्षित रहा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या न्यूज बुलेटिनसाठी आमच्या सोबत रहा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट पसरलेली आहे. त्याच पद्धतीने त्या धर्तीवर देगलूर शहरामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उष्णतेची लाट या ठिकाणी उसळलेली आहे. आपण पाहू शकता, आता या ठिकाणी काही दिवसानंतर शाळेला विद्यार्थ्यांना सुट्ट्या सुद्धा लागणार आहेत. त्या सुट्ट्यामध्ये आनंद घेण्यासाठी विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर फिरतात करतात. त्याच्यासाठी काळजी घेणं फार अतिशय आवश्यक आहे, गरजेचं आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाची लाट पसरल्यामुळे आता बीपी, शुगरचे जे वयोवृद्ध असतील किंवा लहान लेकरं असतील त्यांना बाहेर फिरण्यास त्या ठिकाणी बंधनकारक राहणार आहे. आपण पाहू शकता सकाळी 7 ते 9 ते किंवा 10पर्यंत आपण कोणत्याही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकते. त्याच्यानंतर संध्याकाळी 5पर्यंत हा उष्णतेची लाट मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे हे मोठा धोका होऊ शकते जीवाला या ठिकाणी. त्याच्यासाठी सर्वांनी हे उष्णतेमध्ये फिरण्याची गरज नसल्यामुळे बाहेर फिरू नये अशी टाळल्यास आपली काळजी घेतल्यानं त्यांची
या उन्हात आमच्या नाही, आमच्यापेक्षा वयाच्या कमी माणसं सुद्धा उन्हात फिरत
या उन्हामुळे जीवाची हानी होण्याची शक्यता असते.
हानी होण्याची शक्यता आहे. ऊन फार कडक आहे.
ऊन कडक असल्यामुळे वयोवृद्ध असतील किंवा लहान चिमुकले असतील त्यांना बाहेर फिरण्यास मोठी या ठिकाणी अडचण होऊ शकते आणि टू व्हीलर, थ्री व्हीलर सुद्धा प्रवास करू नये. मोठा या ठिकाणी धोकादायक उष्णतेच्या लाटमुळे संपूर्ण परिसरामध्ये चिंतादायक अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. कॅमेरामॅन सोबत मी सांग पडेल, NCN news TV Deglur. नमस्कार, मी साग पडेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट पसरलेली आहे आणि त्या लाटेमध्ये आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये त्याच पद्धतीची परिस्थिती आहे. आता आपण पाहू शकता या ठिकाणचं टेम्परेचर 41 ते 42वर गेलेलं आहे आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता ही महाराष्ट्राची महामंडळ ST आहे आणि या STमध्ये पाहू शकता वयोवृद्ध महिला सुद्धा या ठिकाणी थांबून कशा पद्धतीने या ठिकाणी मोठी अडचण प्रवाशांना होत आहे आणि मोठी या ठिकाणी दाटवाटप चालू आहे. तरी या ठिकाणी प्रवासी न ऐकता एका STमध्ये क्षमतेपेक्षा जास्त बसत आहे. त्याच्यामुळे हे उष्णतेची लाट आणि त्यांची सुद्धा या ठिकाणी गर्दी होऊन या चेंगराचेंगरीमध्ये त्यांची जीव जाण्याची सुद्धा दाट शक्यता या ठिकाणी.